हॅलो ताई, जय शिवराय.
जय शिवराय भाऊ, बोला.
लक्ष्मण हाके यांनी मराठा समाजाच्या संदर्भामध्ये एक स्टेटमेंट केलेलं आहे. ते तुम्ही स्टेटमेंट बघितलं पण असेल, त्यामुळे त्या स्टेटमेंटवरती तुमचं उत्तर काय असणार?
हो.
त्यांनी सांगितले की आमचे 11 वेल एज्युकेटेड मुलं तयार आहेत मराठ्यांच्या पोरी करायला, मग आमच्याशी तुम्ही विवाह करणार का? हा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. त्यांच्या प्रश्नाला तुमचं उत्तर काय असणार आहे ताई?
प्रथमतः तो माणूस एकदम भिकारचोट माणूस आहे आणि त्याला मूळ अकलीचा भागच नाहीये भाऊ. तो गाढव भेजाचा माणूस आहे आणि त्याला जे वाटतं तो कुठेही कसंही काहीही ताणतो आणि तो सुपारीबाज आहे हे तर निश्चित आहे भाऊ.
हो. हो.
त्याला कोणीतरी सुपारी देऊन भुकायला लावत आहे मराठा समाजाविषयी. आणि मराठ्याच्या महिलांचं जर नाव घेतलं तर यानंतर मराठ्याच्या महिला काय करतील त्याचं मग सरकारला पण नाकी नऊ येतील मराठ्याच्या महिलांना आवरायला. आणि मराठ्याच्या महिलांनी किंवा मराठ्याच्या पुरुषांनी कधीही कुठल्या जाती धर्माला द्वेष केला नाही, सर्वांना सामावून घेतलं भाऊ आजपर्यंत. 70-72, 70-75 वर्ष आज आपल्या या हक्काचं आरक्षण घेत होते.
हो.
आपण कायदेशीर लढाई लढलो आहोत, GR निघाला आहे, सगळा अभ्यासपूर्वक कायदेशीरच आपल्याला ते आरक्षण लागू पडलेलं आहे. आणि हा कसं काय म्हणतोय की तुम्ही आता आमच्यात आले, ह्या मूर्ख माणसाला प्रवर्ग आणि जात याच्यातला भेदभाव कळत नाही का? ह्या ज्या पोट जाती दिलेला आहे त्या पोट जातीनुसार मराठा हा शेती करणारा वर्ग होता आणि कुणबीमध्ये मोडत आहे. 58 लाख नोंदी जर आमच्या सापडल्या आहे भाऊ, मग हा कशाला मध्ये चमचा हलवतो आहे? उगाच तोंडाची वाफ दवडण्यामध्ये काही अर्थ नाही. आणि मराठ्यांच्या स्त्रियांना जर तो अपमानित करत असेल तर भर चौकात त्याला नागडा करून चपल्यानी मारायला पाहिजे भाऊ. आणि मराठा समाजाचे पण तरुण लग्नाचे आहे, अविवाहित आहे का तर शिक्षण आणि नोकरीच्या अभावाने. मग सुरुवात तू कर, तुझ्या घरात कोणी असेल तर तू दे, हे की नाही? त्या महिलांना आणून मराठ्यांच्या पोरांना देऊन टाक, सुरुवात तू कर, कारण इच्छा तू प्रदर्शित केली आहे. लाज वाटायला पाहिजे की आपण मराठ्यांच्या महिलांविषयी काय बोलत आहोत. अरे मराठा आहोत आम्ही आणि रक्ताचं पाणी करून आज सगळ्या जाती धर्मांना आम्ही सामावून घेतलं आणि मोठ्या भावाप्रमाणे आम्ही आमची भूमिका बजावत आहोत. आणि आजही कधीही जरांगे दादांनी कुठल्या जाती धर्माला विरोध केला नाही. धनगराची बहीण आज ते आपलीच बहीण म्हणत आहे.
हो.
मग या मूर्ख गधड माणसाला एवढा अकलीचा भाग नाही, हा भुकतो कुठे, सांगतो काय? हा, आणि याच्यावर कायदेशीर कारवाई झालीच पाहिजे. प्रशासन काय बांगड्या भरून बसलं आहे का? प्रशासनाला हे दिसत नाही का? हा सर्रासपणे जातीवाद करत आहे, जाती वळण देत आहे, दोन जातींमध्ये द्वेष तयार करत आहे. हा मूर्ख माणूस, गदड भेजा, याला अकलीचा भाग नाही. मग याच्यावर कायदेशीर कारवाई का करत नाही प्रशासन? का शांत बसला आहे?
म्हणजे मराठी मूर्ख आहे का? हे बघा, मराठे शांत आहे पण संत नाही, एवढं ध्यानात घेतलं पाहिजे. आणि मुंबईला तुम्ही मराठ्यांचा जलवा बघितलाच असेल.
हो.
मराठे जेवढे शांत आणि संयमी आहे तितके तिचकट पण आहे भाऊ.
हो.
मग ते कोणाच्या बापाचं ऐकणार नाही. जर मराठ्यांच्या महिलांपर्यंत हा माणूस हात घालत असेल, हा घाला करत असेल इज्जतीवरती, तर मग आम्ही पण सोडणार नाही ताई भाऊ.
हा हा हा. परत अजून एक दुसरं एक स्टेटमेंट आहे नवनाथ वाघमारे यांचं. ते म्हणत आहेत की तुम्ही निजामांच्या अवलादींना तुम्ही आरक्षण दिलेलं आहे, ते आरक्षण वापस आपल्याला घेण्यासाठी आपल्याला ही लढाई लढायची आहे. त्यामुळे मराठ्यांना कुठेतरी चुकीच्या पद्धतीने बोललं जात आहे का?
अहो, निजामांना विरोध करणारे मराठेच होते भाऊ. आज मराठे नसते तर आज हे कुठं असते?
हो.
हे पण निजामाचीच अवलाद झाले असते ना मग.
हा.
आणि हा सर्रासपणे निजामाचा अवलादी म्हणतो आहे. आमच्याकडे पुरावे आहे, आम्ही त्या गॅजेट विषयी चर्चा करत आहोत आणि हे निजाम संस्थांमधून गॅजेट काढलेलं आहे. याचा अर्थ असा नाही आम्ही मराठे आहोत, आम्ही परिवर्तन करणारे लोक आहोत, धर्मांतर करणारे लोक नाही. आणि धर्मांतर केलं असता आज महाराष्ट्र राहिला नसता भाऊ. निव्वळ मराठ्यांमुळे धर्म आणि महाराष्ट्र टिकलेला आहे याचं यांनी भान ठेवावं. आज मराठ्यांच्या तलवारी जर बोलल्या नसत्या ना तर यांची आज जीभ चाचरली नसती. ही लोकशाही आहे, लोकशाहीचा यांनी दुरुपयोग करू नये, माझं तर एवढं मत आहे.
बरं ताई, छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये कुठंतरी आपल्या आया बहिणींची इज्जत काढली जाते. लक्ष्मण हाकेंच्या स्टेटमेंटवरून आपल्याला असं दिसतं ना की मराठ्यांच्या माता माऊल्यांना किंवा मुलींना काही बोलायचं, मग त्यांच्यावर प्रशासन एवढी मोठी एवढं बोलून चुकीचं बोलून सुद्धा ते माफी पण मागत नाहीयेत, त्यांच्यावर कुठली कारवाई पण होत नाही ना ताई.
अहो, प्रशासनाने डोळ्यावर पट्टी बांधून घेतलेली आहे. आज भ्रष्टाचारी लोक सत्तेमध्ये आलेले आहे. आज एवढे मोठे मोठे भ्रष्टाचारी लोक आज त्यांनी मंत्रिमंडळात सामील करून घेतलेले आहे. याच्यावरून हे सिद्ध होत आहे की प्रशासन पण याला कुठेतरी सामील आहे. आणि आम्ही न्यायिक भावनेने लढत आहोत आणि जो आमचा अधिकार आहे तेच आम्ही मागत आहोत. आणि विनाकारण जाती जातींमध्ये द्वेष तयार करतात, माता भगिनींचं नाव घेतात. आणि छत्रपती शिवरायांनी कधीही जातीवाद केला नाही, परस्त्रीला ते मातेचा दर्जा देत होते. ही आपली संस्कृती नाही, हा आपला धर्म नाही. याला त्वरित महाराष्ट्राच्या बाहेर या हाकेला हाकलून दिलं पाहिजे प्रशासनाने, त्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही भाऊ.
बरं ताई, मग आता याच्यावरून भरपूर वातावरण तापलेलं आहे. रमेश पाटलांचा बी तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल, ते सुद्धा तयार झालेले आहेत की बाबा हाकेची बहीण वगैरे असेल किंवा इतर हाकेच्या कुटुंबामध्ये कोणतरी मुलगी असेल तर रमेश पाटलांना द्यावी किंवा इतर सुद्धा राज्यभरामध्ये तयार झालेले आहेत मुलं लग्न करण्याकरिता. हा विषय खूप मोठा गंभीर झालेला आहे. त्यामुळे लक्ष्मण हाकेंनी याविषयी माफी तर मागायलाच पाहिजे, बरोबर?
हो.
परंतु तुमचं यावर वैयक्तिक मत काय आहे ताई?
माफी नाही, त्यांनी नाक रगडायला पाहिजे मराठा समाजापुढे.
हम्म.
आणि जी काय तुमची कायदेशीर लढाई आहे त्याला आम्ही कुठे विरोध करत नाही. प्रत्येकाला अधिकार आहे, संविधानाने अधिकार दिलेला आहे. आणि रमेश पाटील कपाळाला मंडुळ्या बांधून गेले आहेत, म्हणजे सुरुवात त्यांनी केलेली आहे, पण शेवट मराठी करत असतात, याचं यांनी भान ठेवलं पाहिजे.
हम्म. हो.
अजूनही वेळ गेलेली नाही, त्यांनी माफी मागावी, नाक रगडावं आणि माझं चुकलं म्हणावं.
हम्म.
त्याशिवाय मराठा समाज हा शांत बसणार नाही आणि मराठ्यांच्या महिलांना काही एवढ्या सोप्या नाही भाऊ.
हम्म.
त्या वेळेवरती आपली जात दाखवून देत असतात, त्या तेवढ्या संयमी पण असतात आणि मर्यादित पण राहणारे असतात. प्रत्येक महिला तशीच असते आणि छत्रपतींची शिकवण आहे भाऊ.
हम्म.
आणि महाराष्ट्रात राहणारी प्रत्येक महिला आणि स्त्री ही छत्रपतींचीच कन्या आहे. मग याचं त्यांनी भान ठेवलं पाहिजे होतं.
हम्म.
आपली माता कुठून आणि दुसऱ्याची माता कुठून, हा भेदभाव विसरून गेला आहे. म्हणजे हा निव्वळ जातीवादी माणूस आहे आणि याचं डोकं भ्रष्ट झालेलं आहे भाऊ.
बरं. आणि ताई, जसं तुम्ही सुरुवातीला म्हटलात की बाबा आपली जात मराठा म्हणजे आपण कुणबी मराठा ही आपली जात आहे, परंतु ओबीसी म्हणजे हा एक प्रवर्ग आहे, म्हणजे आपण एका प्रवर्गामध्ये गेलो आहे, म्हणजे ओबीसी प्रवर्गामध्ये गेलेलो आहे, परंतु आपली जात ही मराठा कुणबीच आहे. मग हे लक्ष्मण हाकेंना का कळत नाही? म्हणजे ही ओबीसी म्हणजे कुठली जात नाही, ओबीसी म्हणजे एक प्रवर्ग आहे, बरोबर ना ताई? तुम्ही सुरुवातीला म्हटलात तसं.
अहो, ते समजायला माणसाकडे भेजा लागतो भाऊ. हा गधड भेजाचा आहे. मी सुरुवातीलाच तुम्हाला काय म्हटलं, हा माणूस गाढव आहे. हा कोणाच्या तरी ऐकण्यावरून किंवा सुपारी घेऊन, सुपारीबाज आहे हा.
कुणाची सुपारी घेतली काय वाटते तुम्हाला पण?
आता याच्या मागे काहीतरी मोठं राजकारण आहे भाऊ, मराठ्यांना टार्गेट करण्याचं. आणि अजूनही मराठा समाजाने एकत्र येऊन आपसातील वाद मिटून ह्या माणसाला प्रतिउत्तर करावं.
हम्म.
आणि मराठ्यांच्या महिलांचं जो नाव माणूस माईकवर उभा राहून नाव घेत आहे, हे मोठं दुर्भाग्य आहे.
हम्म.
आणि ह्या माणसाला काडीचीही अक्कल नाही.
हो.
हा स्वयंघोषित नेता आहे, याला कोणी मानत नाही, याला कोणी गिनत नाही.
हम्म.
हा उगाच उड्या हाणत असतो माकडासारख्या.
हम्म. हम्म.
आणि बुद्धी याच्याकडे कमीच आहे, याला कायदेशीर अभ्यास नाही. हा फक्त याला एवढं माझं माझं कळतं. अरे मूर्ख माणसा, आज मराठी माणसाचा व्यवसाय हा शेतीच होता आणि ह्या पोट जाती आहे.
हो. हो.
पोट जाती लावून ह्या प्रवर्गात प्रत्येक जण समाविष्ट करून घेतलेला आहे. आणि आम्हाला विरोध करणारा हा कोण? हा आमचा बाप लागतो का?
हा.
मराठ्यांचा बाप बनण्याचा प्रयत्न कोणीही करू नये. आजपर्यंत कोणी झालाय नाही, होणार पण नाही.
हा. नक्कीच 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 ताई, आपला अमूल्य वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद भाऊ. जय शिवराय.
जय शिवराय.